साहेब, साहेब, तुमचं म्हणणं काय आहे? एवढ्या लांबून मूर्ती घेऊन चाललाय.
गाडीत लवकर बसा.
हा.
ऊन लागायला लागले.
गाडीत लवकर बसा, ऊन लागायला लागले. बर, आणि
एवढंच म्हणणं, एवढं ऐका फास्ट चला.
फास्ट. खरंच आज एवढं कडक ऊन आहे की नाही काय सांगू तुम्हाला. इकडे भक्ती आहे.
मी डिगीत चाललो.
हे डिगीत चालले काय? डिगीत तिकडे गणपती बाप्पा आहेत. आत्ता ग बाई, काय करायचं हिला? एकतर डिगीमध्ये हे सगळं ना भाजीपाला म्हणजे हळदीची पानं, कढीपत्ता, हे सगळं गावाकडून आलेलं सगळं. इकडे भक्ती बसली डिगीत. अरे देवा, हा मी बंद करते, हात आतमध्ये घे. आणि भक्तीला केला आम्ही लॉक. ए भक्ती, तिकडे आहेस काय? ए भक्ती, हे बघा डिगीत. गणोबी म्हणा, गणोबी. ए भक्ती, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
बस बाई बस, चांगलं बस.